लोणावळ्यामधील एक असा हॉन्टेड विला ज्याबद्दल खूप साऱ्या अफवा आणि किस्से कहाण्या आहेत, पण या प्रत्येक किस्से कहाण्यांमध्ये एक गोष्ट मात्र खूप कॉमन आढळते की इथे काहीतरी पॅरानॉर्मल, इथे काहीतरी डार्क आहे. आणि त्यासोबतच या विलामध्ये आहे कोट्यावधी रुपयांची रोल्स रॉयस कार, जी आता तिथे धूळ खात पडली आहे. आणि ती कार इथे कशी आली आणि आता ती या अवस्थेमध्ये का पडली आहे, या सगळ्यांमागची उत्तरं आणि रहस्य आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चुकूनही स्किप करू नका. नमस्कार, मी आकाश आणि तुम्ही पाहत आहात akashikhorror, जिथे लोक फक्त व्हिडिओज पाहतात पण सबस्क्राईब करत नाही. सो तुम्ही त्यापैकी असाल तर लवकरात लवकर या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बरेच लोक बोलतात की लोणावळ्यातील आयशा व्हिला, पण हा विला खरं तर आहे खंडाळ्यामध्ये. या व्हिलाविषयी बऱ्याचशा स्टोरीज आहेत, खास करून तिथल्या जाणाऱ्या येणाऱ्या लोकांच्या. आणि या प्रत्येकाच्या स्टोरीमध्ये एक गोष्ट मात्र मला खूप वेगळी जाणवते आणि ती म्हणजे त्या व्हिलाला पाहिल्यावरती छातीमध्ये भरणारी धडकी. आणि या सर्व कहाण्यांचे खूप सारे वेगवेगळे रंग, रूप आणि व्हर्जन्स आहेत. आता रिसर्चनुसार जाणून घेऊयात या व्हिलाच्या थोड्याशा हिस्ट्रीबद्दल, जी जाते ब्रिटिश कालखंडामध्ये, जेव्हा मुंबईमधली एक खूप श्रीमंत ख्रिश्चन फॅमिली खंडाळामध्ये एक व्हिला विकत घेते आणि ती फॅमिली त्या व्हिलाचं नाव त्यांच्या एकुलत्या एक लाडक्या 17 वर्षीय मुलीच्या नावावरती ठेवते, जिचं नाव असतं आयशा. तर त्यानंतर ते लोक त्या व्हिलामध्ये राहायला येतात आणि खूप शांतपणे गुण्या गोविंदाने तिथे आपलं जीवन जगत असतात. आता मुंबईची एक खूप श्रीमंत फॅमिली त्या काळी खंडाळ्यासारख्या एका गावामध्ये राहायला येते. त्यात त्यांच्याकडे त्या काळची सगळ्यात महागडी रोल्स रॉयस कारसुद्धा आहे. म्हटल्यावर चर्चा तर होणारच ना. आता तुम्ही स्वतः इमॅजिन करा की त्या काळी एखाद्याने TV जरी घेतला तर तो TV बघायला संपूर्ण गाव जमा व्हायचं. इथे तर यांनी सगळ्यात महागडी कार घेतली आहे, त्यामुळेच या कारचा डंका खूप दूरपर्यंत गेला असेल. आणि अशातच एका काळ्या अंधारलेल्या रात्री काही चोरांची टोळकी या व्हिलामध्ये घुसतात आणि आयशा समोरच तिच्या आईवडिलांचा खून करतात. ती लोकं आयशाचा सुद्धा रेप करतात आणि तिला तिथे मारून टाकतात. आणि जी काही त्यांना घरातली दागिने, पैसे, रोकड मिळाले असेल ते ते चोरी करून तेथून लंपास होतात. तर असं का झालं असेल याचा अंदाज असा सांगितला जातो की त्या काळी या फॅमिलीच्या श्रीमंतीचा डंका त्या चोरांच्याही कानावरती पडला असेल. त्यात संपूर्ण व्हिलामध्ये फक्त हे तिघेच राहत होते, विदाऊट एनी सिक्युरिटी. त्यामुळेच त्यांनी या घरावरती दरोडा टाकायचं ठरवलं असेल. आता या खुनी हत्याकांडानंतर इथल्या आसपासच्या लोकांना किंवा इथल्या समोरून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना आयशाचा आणि आयशाच्या फॅमिलीचा भास होऊ लागतो. ह्या विलामधून काच फुटल्याचे किंवा मदतीसाठी आवाज टाकल्याचे किंवा आरोळी किंचाळी कोणीतरी वेदत विवळतंय असे बरेचसे आवाज यांना येऊ लागतात. तर कितीतरी लोकांना रात्रीच्या वेळेस त्या रोल्स रॉयस कारमध्ये एका मुलीची व्हाईट शॅडो बसलेली दिसते. इतका क्रीपी हा AyeshaVillaVilla आहे. आता यामध्ये आणखी एक स्टोरी अशी सुद्धा सांगितली जाते की या हत्याकांडानंतर या व्हिलामध्ये जे कोणी राहायला आलं त्या सगळ्यांचा या व्हिलामध्ये खूपच रहस्यमयरित्या मृत्यू होतो. आता या व्हिलामध्ये जेवढेही हत्याकांड झाले, जेवढेही मृत्यू झाले ते फक्त एका गोष्टीने बघितले होते आणि ती म्हणजे ती रोल्स रॉयस कार, जी स्वतः खूप हॉन्टेड आहे असं बोललं जातं. बरेचसे लोक असं सांगतात की रात्री अपरात्री जेव्हा लोक कामावरून घरी येत असतात किंवा जात असतात तेव्हा त्या व्हिलामधली ही कार अचानकपणे हॉर्न वाजवते किंवा तिचे हेडलाईटसुद्धा चालू होतात, जे की आता संपूर्णपणे फुटलेले आहेत. आता ही जी रोल्स रॉयस कार आहे ती इतकी फेमस होती की 2004च्या लकीर मूवीमध्ये सुद्धा सुनील शेट्टीसोबत हिला बघितलं गेलं आहे. इतकी फेमस ही कार आहे आणि तितकाच फेमस हा विला आणि त्याबद्दलच्या भयानक स्टोरीज. आणि त्यातल्याच एका स्टोरीमध्ये एकजण असं सांगतो की तो आणि त्याचे दोन मित्र या विलामध्ये दिवसा गेले होते, हेच बघण्यासाठी की इथे नक्की काय आहे, हा खरंच विला हॉन्टेड आहे का, आणि हा त्यांना ती कारसुद्धा बघायची होती. आणि त्यांच्यातला एकजण त्याचा फोन बाहेर काढतो आणि फोटो आणि व्हिडिओज काढायला जातो. तर इंटरेस्टिंगली त्याचा फोन तेव्हा मॅलफंक्शन करायला लागतो. त्याच्या फोनमध्ये तेव्हा एक दोन फोटो आणि 4-5 सेकंदाचा व्हिडिओज येतो. त्यानंतर त्याचा फोन आपोआपपणे स्विच ऑफ होतो. तो मुलगा तेव्हा शॉक्ड होतो, कारण त्याच्या फोनची बॅटरी तेव्हा 80% होती. तो ही गोष्ट लगेच त्याच्या बाकी मित्रांना देखील सांगतो. तेव्हा ते दोघे लगेच आपला फोन चेक करतात. तेव्हा त्या दोघांच्या फोनची बॅटरी देखील ड्रेन झालेली असते. आणि तितक्यात त्या तिघांनाही त्या व्हिलाच्या एका कोपऱ्यामधून एक आवाज ऐकू येतो
चले जाओ यहाँ से.
आणि तो आवाज होता, चले जाओ यहाँ से. हे ऐकल्यानंतर ते तिघेही तेथून खूप जोराचा पळ काढतात. आणि घरी आल्यानंतर ते लोक जेव्हा फोटोज आणि व्हिडिओ चेक करतात तेव्हा त्यांना फोटोमध्ये तर काहीच नाही दिसत, पण व्हिडिओमध्ये मात्र त्यांना एक आवाज ऐकू येतो, त्या विलाच्या एका कोपऱ्यामधून एका मुलीच्या रडण्याचा. त्यांचा व्हिडिओ फक्त हा 5-10 सेकंदासाठीच रेकॉर्ड झालेला असतो आणि त्यामध्ये त्यांना हा आवाज येतो. आता यानंतर पुढचे काही दिवस त्या तिघांनाही स्वप्नामध्ये तो आवाज ऐकू येत होता आणि एका अशा मुलीचा चेहरा दिसत होता की जो त्यांनी कधीच पाहिला नव्हता. तर आता त्या कारविषयी काही लोक असेही सांगतात की पोलिसांनी ती कार एकदा ओढून नेली होती, पण आश्चर्यकारकरित्या ती कार तिच्या जागेवरती पुन्हा आली. आता आपण फॅक्ट बघायला गेलो तर या कारची मॅन्युफॅक्चरिंग ही 1960च्या दरम्यानची आहे. मग या फॅमिलीची ही स्टोरी ही ब्रिटिश इरामधली कशी असू शकते हाही प्रश्न इथे निर्माण होतो. मुळात खरं पाहायला गेलं तर आयशा व्हिला हे एक खूप मोठं रहस्य आहे. म्हणजे या व्हिलाविषयी कोणालाही कुठल्याच प्रकारची ठोस माहिती अजिबात माहिती नाही आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की जाणवते की इथे काहीतरी पॅरानॉर्मल आहे. कारण जितकेही लोक आत्तापर्यंत या व्हिलामध्ये गेले आहेत त्या प्रत्येकाला इथे निगेटिव्ह वाईब्स आल्या आहेत. त्या प्रत्येकाला असं जाणवलं आहे की आपण कुठल्या तरी वेगळ्याच ठिकाणी आलो आहे. खूपच कंप्रेस करणारं इथलं वातावरण आहे. आणि यातच आणखी एक स्टोरी अशी सुद्धा समोर येते की ही कार आणि हा आयशा व्हिला एका खूप श्रीमंत पारसी फॅमिलीचा आहे आणि बऱ्याच वर्षापूर्वी ती फॅमिली ॲब्रॉड शिफ्ट झाली, त्यामुळेच ते कधी माघारी परतलेच नाही आणि हा व्हिला आणि ही रोल्स रॉयस कार इथेच धूळ खात पडली. आता ब्रिटिश एरामध्ये ब्रिटिशांनी त्यांच्या मौजमस्तीसाठी बरेचसे बंगले हे हिल स्टेशनवरती बांधले. फॉर एक्झाम्पल हेच लोणावळा, खंडाळा, माथेरान, महाबळेश्वर, पाचगणी अशा बऱ्याचशा ठिकाणी या लोकांचे बंगले आहेत जे आता 100-150 वर्ष जुने आहेत. आणि त्यापैकी बरेचसे बंगले हे धूळ खात आणि फक्त काहीच वापरत आहे. आणि हेच धूळ खात पडलेले बंगले हे हॉन्टेड आहेत. आणि जसं मी माझ्या व्हिडिओजमध्ये नेहमी सांगतो, हॉन्टेड म्हणजे काय तर एखादी निगेटिव्ह एनर्जी तिथे ये जा करत असते किंवा त्या ठिकाणी पास्टमध्ये काहीतरी भयानक घडलं असेल तरीसुद्धा ती एनर्जी तिथे येते. समजा आयशा व्हिलामध्ये तसं काहीच घडलं नाही, पण तरीसुद्धा तो व्हिला हॉन्टेड असण्याचे जास्त चान्सेस आहेत, कारण बंद पडलेल्या ठिकाणी अशा एनर्जीज जास्त अट्रॅक्ट होतात. मग तिथे काहीतरी घडलंय किंवा नाही घडलंय याचा काहीच फरक पडत नाही. आयशा व्हिलाबद्दल एक जण असंही सांगतो की तो त्या व्हिलासमोरून बऱ्याच वेळा गेला आहे आणि त्याने कितीही प्रयत्न केला की आपण त्या व्हिलाकडे बघायचं नाही आहे, तरीसुद्धा त्याची नजर त्या व्हिलाकडे जातेच. आणि अशातच रात्री 2-3 वाजता तो प्रवासादरम्यान तेथून जात होता आणि नेहमीसारखं त्याला त्या व्हिलाकडे पाहायचं नसतानाही त्याची नजर तिकडे जाते. आणि त्यानंतर त्याने तो आयशा व्हिला त्या रस्त्यामध्ये 3 वेळा पाहिला. म्हणजे त्याने तो व्हिला एकदा पाहून क्रॉस केला, पण पुन्हा वाटेवरती त्याला तो व्हिला 2 वेळा दिसला. त्याला काही कळेनाच की आपल्यासोबत नक्की चाललंय काय, कारण त्याचा हा रस्ता तोंडपाठ होता आणि तो बऱ्याच वेळा रात्री 2-3 वाजता देखील येथून गेला आहे, पण आत्तापर्यंत त्याच्यासोबत असं कधीच झालं नव्हतं. यावर तो अजूनही कन्फ्यूज आहे की त्याने जे पाहिलं ते खरोखर पाहिलं का हा त्याचा फक्त एक भास होता. पण मला मात्र त्याच्यासोबत घडलेला हा प्रकार एका चकव्याचा दिसून येतो, ज्याला इंग्लिशमध्ये बोलतात रेझिड्युअल हॉन्टिंग. रेझिड्युअल हॉन्टिंग म्हणजे एखादी गोष्ट वारंवार रिपीट होणे, अगदी एखाद्या व्हिडिओ टेपसारखे. जसे की काही मोजक्याच लोकांना त्या व्हिलामधून ते ओरडण्याचे, भिवळण्याचे आवाज ऐकू आले.
तेही काही मोजक्याच वेळी. आणि हे सर्व काही आवाज काही ठराविक वेळेतच येत असावे, ज्याला आपल्याकडे झुळूक बोलतात. आणि या झुळूकमध्ये जे जे लोक सापडतात त्या प्रत्येकाला काही ना काही विचित्र अनुभव येतो. आणि या आयशा व्हिलामध्ये सुद्धा रेझिड्युअल हॉन्टिंगचा प्रकार हा घडत असेल. आता या व्हिलाच्या स्टोरीबाबत आणखी एक व्हर्जन असा आहे की यांच्या श्रीमंतीवर तिथल्या आसपासचे लोक जळायला लागले आणि त्या काळचे शेजारी त्यांच्याशी मुद्दामून भांडायला लागले. आणि अशातच एका रात्री 15 ते 20 जणांचा जमाव यांच्या घरावरती तुटून पडतो. ते लोक आयशाच्या आईवडिलांना मारहाण करायला लागतात आणि त्यामध्येच त्यांचा जीव जातो आणि यामध्ये आयशाचा सुद्धा मृत्यू होतो. आणि यानंतरच ही फॅमिली या व्हिलाला हॉन्ट करते. आता खरं सांगायचं तर या व्हिलाविषयी इतक्या प्रचंड स्टोरीज आहेत की नक्की विश्वास कोणावर ठेवायचा हे कळतच नाही आहे. आणि इथे जे जे काही लोकांना अनुभव आले ते किती खरे किती खोटे हे संपूर्णपणे त्यांच्याचवरती डिपेंड आहे. कारण इथे आत्ताचे राहणारे जे जे लोकल्स आहेत ते तर असंच बोलतात की या व्हिलामध्ये कसलाही भूतांचा प्रकार नाही आहे, या सगळ्या फक्त अफवा आहेत. पण यामधल्याच काही लोकल्सला देखील तिथे अनुभव आला आहे. सांगायचं तात्पर्य हेच की असे हॉन्टेड अनुभव कधीही कोणालाही आणि कुठे येऊ शकतात. त्यासाठी एखादं हॉन्टेड ठिकाणच लागतं का, तर तसं नाही आहे. हा आयशा विला स्वतःमध्येच एक रहस्य आहे आणि तुम्हाला ते रहस्य एक्सपिरियन्स करायचं असेल तर एकदा नक्कीच जाऊन या तिथे आणि मग मला सांगा कसा होता तुमचा अनुभव. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा तुमच्याकडे एखादा अनुभव असेल जर तुम्हाला मला शेअर करायचा असेल तर तुम्ही तो कॉमेंट्समध्ये सांगू शकता किंवा मला मेलही करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल नसेल तरीसुद्धा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आकाशिक हॉररला. भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत पीस आउट, बाय बाय.